आपणा सर्वांना नमस्कार. सर्वांना सादर जय जिनेंद्र. आज आम्ही आपणा सर्वांसाठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत, गर्भवती महिलांनी डोळ्यात काजळ का घालावे आणि त्याचे फायदे काय, या विषयासंदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सवांच्या बरोबर षोडश संस्कार व त्रेपन्न क्रियाही आचार्य भगवंतांनी सर्व जीवांच्या कल्याणासाठी सांगितलेले आहेत. त्यातीलच एक संस्कार म्हणजे गर्भसंस्कार. विशेष करून बैलपोळा, नागपंचमी, गणेश चतुर्थी, दसरा, दीपावली अशा अनेक कार्यक्रमांमध्ये महिला आणि पुरुष हे आपल्या डोळ्यांमध्ये काजळ म्हणजेच सुरमा घालत असतात. याला कोयल, सुरमा, काजल, मराठी भाषेत तर याला काजळ या नावाने ओळखले जाते. विशेष करून हे काजळ घरी तयार केलेले असावे. काजळ कसे तयार करावे या संदर्भात टिप्स म्हणजे माहिती अनेक ठिकाणी उपलब्ध होते. त्यानुसार आपण हे काजळ तयार करावे. काजळ डोळ्यांमध्ये घातल्याने डोळे सुरेख, पाणीदार, सुंदर दिसतातच, त्याबरोबर चेहराही तेवढाच खुलून दिसतो, सुंदर दिसते. काही वेळेला दृष्ट लागू नये म्हणून कानाच्या डाव्या बाजूला या काजळाचा एक टिपका लावला जातो. हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे. चला तर मग पाहूया, गर्भवती महिलांनी डोळ्यात काजळ का घालावे आणि त्याचे फायदे काय. पहा, शिल्पकार एखादी मूर्ती तयार करण्यासाठी मोठी शिला घेतो. एखाद्या देवतांचे किंवा महापुरुषाचे प्रतिमा तयार करण्याचे निश्चित केले आहे, त्याच देवतांचे किंवा महापुरुषांचे तो त्या शिलेतून मूर्ती तयार करतो. त्याच पद्धतीने एखादी भगिनी गर्भावस्थेत असताना ज्या पद्धतीने विचार करते, खाणे, पिणे, बसणे, उठणे, वाद्य वाजवणे, लेखन करणे, धनुर्विद्या शिकणे अशा अनेक क्रिया ती भगिनी करीत असते. या संपूर्ण संस्काराचा प्रभाव त्या गर्भात वाढत असणाऱ्या बाळावरती निश्चित पडतो. इतकेच नव्हे तर त्या भगिनीने घातलेले अलंकार, वस्त्र, त्या वस्त्रांचे रंग या संपूर्ण गोष्टींचा प्रभाव त्या गर्भात वाढत असणाऱ्या बाळावरती पडत असतो, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. पण मित्रो, गर्भ अवस्थेत असणारी भगिनी सण उत्सवाच्या वेळेला व विशेष करून डोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमाच्या वेळी ती आपल्या मनोहर अशा डोळ्यांमध्ये अंजन म्हणजेच काजळ घालत असते. याचाही प्रभाव त्या बाळावरती पडत असतो. गर्भवती मातेने सतत डोळ्यात काजळ घातल्याने गर्भात वाढत असणाऱ्या त्या बाळाचे डोळे सुद्धा पाणीदार, सुंदर, टिप्पुरे, आकर्षक होतात व बाळही दिसण्यास सुंदर दिसते. विशेष करून या गर्भवती मातेने सतत डोळ्यात काजळ घातल्याने या बाळाला मोतीबिंदू, डोळे जळजळणे, डोळ्यांना पाणी येणे, डोळ्यांना कमी दिसणे असे आजार होत नाहीत. विशेष करून बाळाची कफप्रकृती सुद्धा सुधारते. अशा अनेक उदाहरणे आयुर्वेद शास्त्रातही सांगितलेले आहेत. सणोत्सवाच्या वेळेस सर्वच भगिनी काजळ घालत असतात. त्या सुंदर दिसत असल्यामुळे त्यांना दृष्ट लागू नये म्हणून एखादी काजळाची टिकली लावली जाते. तसेच बाळही आपले सुंदर गोंडस दिसते म्हणून त्याची आई एखादी काजळाची टिकली त्याच्या डाव्या कानाच्या बाजूला लावत असते, कारण या काजळाच्या टिकलीमुळे वाईट शक्तीचा प्रभाव होत नाही. अशी उदाहरणे अनेक ज्योतिषशास्त्रातही आले आहेत. गर्भसंस्काराच्या विधीच्या वेळेला शास्त्रांमध्ये गर्भवती मातेच्या डोळ्यांमध्ये काजळ घालण्याचा मंत्रही सांगितलेला आहे. तो मंत्र असा आहे, ओम ह्रीं गर्भिणेत्रे अंजनम लेपनम करोमी स्वाहा. या पाठीमागचा उद्देश एकच आहे, गर्भवती मातेने जर आपल्या डोळ्यांमध्ये काजळ घातले तर आपल्या बाळाचे डोळे सुंदर होताच होतात, पण त्या बाळाची दृष्टी दूरदृष्टी होते. म्हणजे मातेने डोळ्यात काजळ घातल्यामुळे त्या बाळाला डोळ्यासंदर्भात कोणतेही आजार होत नाहीत व बाळाला सहजपणे दूरवरचे दिसू लागेल. म्हणजे विशेष करून आकाशातील ग्रह, नक्षत्र, तारे आदी तो सहज पाहू शकेल असा याचा अर्थ आहे. म्हणून मित्र, गर्भ अवस्थेत असताना गर्भवती भगिनीने सतत डोळ्यात काजळ घातल्याने या सगळ्याचा प्रभाव त्या बाळावरती निश्चित पडतो. म्हणून गर्भवती भगिनीने सतत आपल्या डोळ्यांमध्ये काजळ घातल्याने तुमचे सौंदर्यही चांगले दिसतेच दिसते, पण गर्भात वाढत असणाऱ्या त्या बाळांच्या डोळ्यावरतीही चांगला प्रभाव पडतो. बाळाचे डोळेही सुंदर निस्तेज होतात. बाळही सुंदर मनमोहक असे जन्म घेते. म्हणून गर्भवती मातेने गर्भावस्थेत असताना सतत आपल्या डोळ्यांमध्ये काजळ घातले पाहिजे. नमस्कार मित्र हो, अधिक माहिती पाहण्यासाठी आपण Vastu Deepak यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, कमेंट द्या, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.